हे आमचे शिवभक्त आता गड चढताय सगळेजण. जय शिवराय मित्रांनो. तर आम्ही चाललोय रायगडला. तर रायगडला आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा आहे. तर तुम्ही सर्वांनी रायगडावर या, आम्ही पण येतोय. जय शिवराय.
तर चला भेटूया आपण रायगडावरती. तर प्रवास सुरू झालेला आहे आमचा. तर पहिलं बाईकमध्ये पहिलं पेट्रोल टाकूया. तर पेट्रोल पंपावरती पेट्रोल टाकून झालेलं आहे. तर बघू शकता आम्ही चौघंजणं चाललो आहे आणि आमची बाईक आर वन आणि दुसरे स्प्लेंडर, आदित्य, शरद महाराज. तर चला पुढे जाऊया आता. रात्रीचा प्रवास ही सावकाशच जावं लागणार आहे. त्याला पुढं म्हटलं काहीतरी खावं, शिवभक्त दिसले तेवढेच आपल्याला तिथे. तर पुढं गेल्यावर आम्हाला भरपूर जण मिळाले. तर बघू शकताय एवढी जण टीम आहे आमची शिवभक्तांची. तर चला इथून निघूया आता सगळेजण. रायगडाचा प्रवास खूप भारी होणार आहे, एक नंबर. जय शिवराय. खूप भारी वाटते. तर आम्ही जेवण करायला थांबलेलो आहे इथे. तर जेवायला काय दुसरं काय नव्हतं खायला, तर वडापाव आणि तेच खातोय, कारण रात्रीची वेळ आहे त्यामुळं. बघू शकता सगळेजण आहे आम्ही. तर चला निघूया आता इथून. बघू शकता जेवढे पण दिसतात तेवढे शिवभक्तचे सगळे आपल्या. तर कसं आहे लोकेशन, तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही. लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा तुमच्या सगळ्या मित्रांना. तर चला पुढचा प्रवास. तर थोड्याच वेळात आम्ही आता पोहोचेल, कारण आता जवळच आलो आहे आता. तिथे बस वगैरे सगळे अवेलेबल केलेले आहे त्यांनी. तर बघू शकता आम्ही बसमध्ये बसलो आहे आता. फुल पब्लिक आहे आणि बसमध्ये बघा पब्लिक किती आहे, तर फुल पब्लिक आहे. तर आम्ही दोन मिनटात आता खाली उतरणच. तर उतरलो खाली आता, मस्त बघू शकता किती आनंद वाटतोय, कारण की रायगड म्हणजे एक स्वर्गच आहे हे तुम्हाला पण माहीतच आहे.
आमचा ब्लॉगर.
तर हे आमचा आधी महाराज शेरू.
त्यामुळं आता निघलो आता आम्ही. बघू शकता पोरं कसे खुश दिसतात. तर चला पुढे आता थोडं समोर गेलं की आपल्याला जायला जागा आहे शॉर्टकट एक.
जय शिवराय. तर आम्ही गडाच्या पायथ्याशी
तर आम्ही शॉर्टकट घेऊन समोर जाणार आहे.
तर बघू शकता तुम्ही खूप शिवभक्त आलेले.
खूप मजा येते. बघू शकता बॅकग्राऊंड कसे आहे लोक.
बॅकग्राऊंड ब्युटिफुल.
तर गाईज कसं वाटतंय तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर चला इथून एक शॉर्टकट आहे वरती जायला, कारण समोरून गेल्याच्या नंतर खूप लांबून जावं लागतं.
जवळपास राजांच्या पायथ्याशी आलेलो आहे, पण बघू शकता
तर खूप भारी वाटतंय, एक नंबर. खरंच काय सांगावं, तुम्ही पण या नक्की, एक नंबर एक नंबर. तर पोरं जरा थकलेत, कारण की बाईक पण चालवलेत, त्यामुळे जरा निवांत बसलेत थोडे. तर आता भरपूर वरती जायचं, त्यामुळं कसं आहे थोडा रेस्ट घेत आहे. मग एकदा घेतला रेस्ट की परत नाही भेटणार. तर इथं बघू शकता पोलीस संरक्षण वगैरे सगळं, पाणी बॉटल सगळे सुविधा एक नंबर दिलेली आहे त्यांनी. एक नंबर शिवभक्तांसाठी खूप एक चांगली सुविधा आहे. तर बघू शकता पुढे पाण्याची बॉटल वगैरे सगळे घेतल्यात आम्ही, सगळं शिवभक्तांना तिथे फ्रीज आहे. तर चला,
त्या रायगडाच्या एक एक पायरीचा आनंद घेण्याचा मजाच वेगळी. हे आमचे शरद भाऊ.
तर समोर बघू शकता चुना मळण्याचा खाना आहे. तर तो काय बघा बघा इथं आहे साईडला. आम्ही आता दरवाज्यातून वरती चाललेलोच आहे. बघू शकता पहिले कसं होतं तर राजांच्या काळात. चला, आमचा पण पहिला टाइम होता वरती यायचा रायगडावरती. तर भारी एक नंबर आहे. बघू शकता जुनं बांधकाम कसं आहे तर. तर समोरच आमच्या मारुतीरायाचं दर्शन झालं आमचं. जय मारुतीराया. तर वरतून बघू शकता खाली कसं दिसतंय. तर रात्री दोनच्या दरम्यातलं वातावरण आहे, सगळे रात रात्रीच गड चढत आहे.
क्वालिटी कशी आपल्या कॅमेऱ्याची, हा नाद करते बाई.
आणि मेन म्हणजे की पाऊस नाही, वारा नाही, काय नाही, एकदम भारी वातावरण आहे.
हा हे काय दिसतंय ना मग.
कोणाला कोणत्याच म्हणजे शिवभक्तांना त्रास नाही, काय नाही.
हम्म
आणि सुविधा पण एक नंबर आहे. तर वरती आम्ही जवळपास आलोयच आता.
क्या बात है, क्या नजारा है भाई.
बघू शकता खाली लोक बघा कसे येत आहेत. चला तिथपर्यंत वरती जायचे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
बघा शिवभक्त. तर आमचे राजभाऊ घोषणा देत आहे. तर समोर आता थोडीशी अतिशय सुंदर बांधकाम रायगडाचे कोणी बांधले हे तुम्हाला माहीतच आहे. हिरोजी इंदुलकर यांनी बांधलेलं आहे. तर अतिशय खूप छान अप्रतिम असे त्यांनी बांधकाम केलेले आहे रायगडाचे. खूप भारी बांधलेलं आहे रायगड. त्यांना आपला जय शिवराय. तर वरती गेले की पहिले आई शिरकाई देवीचं दर्शन घेऊया, मगच वरती सर्व बघूया. तर आता मंदिराजवळ जायलाच आम्ही थोड्या वेळात. तर आलोय मंदिराजवळ. तर आई शिरकाई देवीचं दर्शन घेतोय. जय आई शिरकाई देवी, अशीच कृपा राहू दे सगळ्यांवरती. आणि रायगडवरून येणारे सर्व शिवभक्तांना तुझा आशीर्वाद राहू दे आणि असंच कायम येत राहू दे. त्यानंतर शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घ्यायला आम्ही आता लाईनीत उभे राहिलेलो आहे. तर आता समाधीचं दर्शन आता होऊ शकता, लाईन केवढी आहे. तर आता आलोय आतमध्ये, बघू शकता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समाधीचं दर्शन झालेलं आहे. आणि आणि जगदीश्वराच्या मंदिरात पण दर्शन व्यवस्थित झालेलं आहे, बघू शकता.
चला फोटो.
जय जगदीश्वर. बघा तर आपला रायगड म्हणजे आपलं स्वर्ग, छत्रपती शिवाजी महाराज यांचं. तर चला आपण बघूया टकमक टोक, ज्याची उंची बाराशे फूट एवढी आहे. तर तुम्हाला माहीतच असेल की टकमक टोक म्हणजे काय आहे. तर.
सारखं मागे बारक्या.